तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
शैक्षणिक सत्रा दोन हजार सहा सातमध्ये इयत्ता दहावीच्या वर्गात एकत्र शिक्षण घेतलेल्या सर्व वर्गमित्रांनी दिवाळी सणाचे औचित्य साधून पंचवीस ऑक्टोबर रोजी माजी विद्यार्थ्यांच्या गेट टुगेदर कार्यक्रमाचे आयोजन केले होते. त्यामुळे तब्बल अठरा वर्षांनी सर्व विर- वर्गमित्रांचा एकत्र भेटण्याचा योग आल्याने सर्वांनी जुन्या आठवणींना उजाळा दिला. या शाळेत इयत्ता पाचवी ते दहावीपर्यंत एकत्र शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांनी इयत्ता दहावी परीक्षा देऊन सन दोन हजार सात साली या शाळेतून पुढील शिक्षण घेण्यासाठी या विद्यार्थ्यांनी ही शाळा सोडली होती. पुढील शिक्षण, नोकरी, व्यवसाय या निमित्ताने हे विद्यार्थी एकमेकांपासून दूर गेले होते. परत एकदा आपण एकत्र भेटावे म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन या विद्यार्थ्यांनी जनता विद्यालय जामोद या शाळेत केले होते. या कार्यक्रमाचे मुख्य आयोजन अमोल ढगे, मंगेश लोखंडे, सचिन हागे, नितीन काटोले, सचिन बोंबटकार, अमित पारवे, पूनम भुतडा, सविता ढगे, सीमा वानखडे व इतर वर्गमित्र यांनी केले होते. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाचे अध्यक्ष तत्कालीन शिक्षक तथा जनता विद्यालय जामोदचे विद्यमान मुख्याध्यापक राजेंद्रसिंह राजपूत, तसेच प्रमुख अतिथी शाळेचे पर्यवेक्षक तथा संचालक अभिजित कुलकर्णी हे होते. तर प्रमुख उपस्थिती म्हणून तत्कालीन मुख्याध्यापक गजानन दांडगे, मारुती हागे, ज्येष्ठ लिपिक तुकाराम फुसे, शिक्षक देविदास टवरे, विठ्ठल सावळे, सुखदेव थोटे तथा माजी शिक्षक डॉक्टर सुपडा इंगळे यांच्यासह शाळेचे सर्व विद्यमान शिक्षक वृंद व कर्मचाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सर्व उपस्थित माजी विद्यार्थ्यांनी आपापला परिचय करून दिला आणि सर्वांनी मिळून शाळेला काही क्रीडा साहित्य भेट म्हणून दिले. शालेय जीवनामध्ये जे शिक्षक शिकवत होते त्यापैकी काही शिक्षकांनी या जगाचा निरोप घेतला. अशा शिक्षकांना तसेच सोबत शिक्षण घेत असताना काही कालावधीनंतर चार वर्गमित्रांना या जगाचा निरोप घेतला. अशा वर्गमित्रांना सामूहिक आदरांजली अर्पण करण्यात आली. त्यानंतर सर्वांनी एकत्रित स्नेहभोजन करून आनंदात हसत हसत व एकमेकांशी संपर्कात राहण्याचे आश्वासन देत एकमेकांचा व शाळेचा निरोप घेतला. त्यावेळी सर्व वर्गमित्र आनंदित तथा भावुकही झाले होते. M C N news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.